एक मराठा लाख मराठा. मराठा आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील मुंबईमध्ये आझाद मैदानावर आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी लाखो मराठे मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. परंतु दुर्दैवानं तिथं मुंबईमध्ये गेलेल्या मराठ्यांची जेवणाची नीटशी व्यवस्था होत नाही. तिथले हॉटेल्स आणि खानावळी बंद असलेल्या कारणानं आता महाराष्ट्रातल्या घराघरातून अन्न पाण्याची रसद आता मुंबईपर्यंत पोहोचली आहे आणि एक
सकल मराठा समाज तांदळवाडी यांच्यातर्फे मुंबई येथे आझाद मैदान येथे उपोषण करत असलेल्या जरांगे पाटील आणि आपल्या तिथल्या मराठा बांधवांना अन्न पाण्याची, अन्नधान्याची एक रसद म्हणून इथं बावी येथे खंडोबा मंदिरात घेऊन आले.
रोख 3000.
1500 भाकरी घेऊन आलेले आहेत. तर बावी येथील टीम ही सगळी रसद मुंबईला पोच करणार आहे. त्याबद्दल सकल मराठा समाज तांदवडी यांचे समस्त बावीकरांतर्फे आभार.
मित्रांनो, आमच्या बावी गावातील सामाजिक सलोखा राखणारे आमचे समाज बांधव आसिफ तांबोळी यांनी ही मदत पोहोचवलेली आहे. बावी गावात ज्या पण पद्धतीनं मराठा समाज असेल किंवा इतर सर्व जी आमचे समाज बांधव आहेत, कधीही कोणत्या भेदभावाच्या भानगडीत पडत नाहीत. जिथं पण परिस्थिती बिकट निर्माण होते तिथं हे स्वतः तळमळीनं तयार असतात. त्यापैकी एक ज्वलंत आणि जिवंत उदाहरण आहे आसिफ तांबोळी. मुस्लिम आहेत आणि ते तळमळीनं साहित्य घेऊन आलेत. अशाच पद्धतीनं आता मदत पोचत राहील.
जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
कोण
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एकच मिशन,
मराठा आरक्षण.
एकच मिशन,
मराठा आरक्षण.